शरद पवारांचा मुलगा नसल्यानं मला संधी मिळाली नाही, मी साहेबांचा मुलगा असतो तर संधी मिळाली असती, शिरूरमधील सभेत अजित पवारांचं वक्तव्य. तर शरद पवार सुप्रिया सुळेंनाच मोठं केलं, फडणवीसांचा पलटवार. Loksabha निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला तीस ते पस्तीस जागा मिळतील, शरद पवारांनी व्यक्त केला विश्वास. एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटातील आरोपी इक्बाल मुसा अमोल कीर्तीकरांच्या प्रचारात भाजपच्या केशव उपाध्यांचा आरोप. ठाकरे मुंबईकरांसोबत आहेत की बॉम्बस्फोटातील आरोपींसोबत, उपाध्यांचा सवाल. दिल्लीश्वरांची चावी दिलेली माकडं फिरतायत, उद्धव ठाकरेंचा शिंदे फडणवीसांवर निशाणा. तर ठाकरेंना उपचाराची गरज, फडणवीसांचा पलटवार. भुजबळांकडून नाशिकमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार सुरू, सुहास कांदेंचा गंभीर आरोप. तर माझे कार्यकर्ते भारती पवारांचा प्रचार करतायत, भुजबळांनी आरोप फेटाळले. पंधरा सेकंद पोलीस हटवा, ओवेसींना कळेल, नवनीत राणांचा इशारा. तर एक तास द्या, ओवेसींचं राणांना आव्हान. ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांना तडीपारीची नोटीस, तडीपारची नोटीस घेण्यास नकार, बडगुजरांनी घेतली वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची भेट.